नमस्कार, जय हिंद. आज आता आपण आहोत ठाणे जिल्हा परिषदच्या समोर. गायकवाड मॅडम जे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. मॅडम, नेमकं काय प्रकार आहे? आपण आमरण उपोषणासाठी का बसले आहात?
माझ्यावर जो अन्याय झाला आहे त्याच्यामुळे मी उपोषण करते आणि माझ्या मुलांवरती पण अन्याय झाला आहे आणि बाहेर आपले जे मुलं आहेत दुसरे त्यांच्यावर पण आपले अन्याय झाला आहे. म्हणजे जे भीम चळवळीचे लेकरं आहेत त्यांना जर असं अटक करून 307चे खोटे गुन्हे दाखल करून त्यांना आतमध्ये टाकणार आणि मग त्यांना सुटता सुटणार नाही, त्यांचं आयुष्य तर खराब झालेलंच आहे, नाही त्यांना नोकरी नाही काय, मग ते कसे पुढे कसे जाणार, ती पिढी पुढे कसे जाणार? आणि उपोषणाला बसण्याचं कारण हेच आहे की मला कुठूनच न्याय मिळालेला नाहीये. आणि
आपल्यावर काय अन्याय झालेला?
अन्याय म्हणजे जे मी ॲट्रॉसिटी जे लोक आलेले मला मारण्यासाठी ते ह्या कारणामुळे आलेले. हे जे तिथे आहे ना हॉल, हा एक मिनिट मला पहिला काढू दे ना, पहिलं बाया एवढा टाइम लागतोय कुठं यायला.
काय नेमकं प्रकरण काय?
हे जे आपलं बौद्ध विहार आहे कोपरीला सिद्धार्थनगरमध्ये, तिथे हे ते कपड्याचा साठा खाली ठेवतात, त्याच्यावरनच झालं होतं. तर त्याच्यावरून बोलणं बोलणं ते भांडणं करायला लागले ते लोक आणि माझ्यावर त्यांनी तो राग धरून ठेवलाय.
मग आपण स्थानिक पोलीस स्टेशनला काय कंप्लेंट वगैरे केली?
हो, त्यांनी माझं काय ऐकून नाही घेतलं. हा,
हे सगळे कंप्लेंटीचेच आहेत.
हा, हे कंप्लेंटच आहे.
गेल्या 2024 पासून आमच्या समाजाची भगिनी यांच्या विरोधात लढते आणि ह्याचाच राग धरून मनुस्मृती लोकांच्या मानसिक जो त्यांचा मेंदूमध्ये त्यांना जो मूळव्याध झालेला आहे मनुस्मृतीचा, त्या विचारसरणी लोकांनी आमच्या एकट्या भगिनीला समजून तिच्यावरती नको त्या प्रकारचा मारहाण केलेला आहे. आणि ह्या प्रकरणामध्ये आमच्या भगिनींनी सीपींना तक्रार केली, एसीपींना तक्रार केली, डीसीपींना तक्रार केली, पोलीस प्रशासनाला प्रत्येकाला तक्रार केलेल्या आहेत आमच्या भगिनींनी. त्यांना जर वाटत असेल की शोभा गायकवाड ही समाजामध्ये एकटी वावरते, त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की शोभा गायकवाड ही एकटी नाही आहे. आंबेडकरी चळवळीतले, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले सर्व शोभा गायकवाड सोबत आहेत. आम्ही तिच्यासोबत ताकदीने उभा राहू आणि हवं तसं तिला न्याय आम्ही देण्याचा प्रयत्न करू, हे मी तुमच्या माध्यमातून सांगतो. आमच्या मागण्या एकच आहेत. शोभाताईंनी ज्या मागण्या पूर्ण केल्या, आमच्या मागण्या काय आहेत की तुम्ही जे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केलेले आहेत, हे गुन्हे, ह्या गुन्ह्यामध्ये काय होतंय?
काहीच नाही होते. ते लोकांना
काय प्रकार आहे की बाळा तू रड, आम्ही तुला मारल्यासारखं करतो, ह्या प्रकारचं तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनचं हे षडयंत्रण आहे.
फुले शाहू आंबेडकरी दलित वंचित समाजाच्या लोकांना शिकवायचं नाही, पुढे घालवायचं नाही, त्यांची प्रगती झाली नाही, हे त्या जातीवादी सिनियर PIचं षडयंत्र जरी म्हटलं तरी चालेल. पहिली बात तर त्या जातीवादी सिनियर PIला निलंबित केलं पाहिजे, ही आमची मुख्य मागणी असणार आहे.
निलंबित केलं पाहिजे. हा,
कारण सोशल मीडियामध्ये त्याची जी बातमी व्हायरल होतीये, त्याची जी बोलण्याची पद्धत आहे, ही जर पद्धत तुम्ही जर बघितली तर मी तर म्हणतो I hope जर त्याच्या अंगावरती जर वर्दी नसती तर कदाचित तो ह्या माझ्या बहिणीला मारायला उठला असता का काय?
मारायला उठला.
और उनके जो शब्द है, इतने अपशब्द यूज किए हुए हैं इन्होंने। मुझे शोभा गायकवाड़ ने वीडियो भेजी थी, एकदम गंदे तरीके के शब्द यूज कर रहा है, मतलब ऐसे उंगली कर करके वाद विवाद कर रहा है।
जा मर बोलतोय.
ये पुलिस का अधिकार है क्या एक लेडीज से ऐसे बात करने का?
नाही.
मैं सबसे पहले एक ही शब्द पूछती हूँ, आज मैं भी हूँ, मैं हर पुलिस को मदद करती हूँ, जाके रेलवे पुलिस में बोलो, हर ठिकाने पे बोलो, जाके मदद करती हूँ उन लोगों की। मेरा नाम तजिंदर कौर रैत है, मैं भाईंदर से यहाँ पर आई हूँ इनके लिए, ठीक है। और आज तक इसके साथ में इतना बुरा बर्ताव कर रहे पुलिस वाले, पहले से ही, जब से ये इनके साथ में अपशब्द यूज कर रहे हैं।
नेमकं प्रकरण काय आहे, काय आहे? म्हणजे सिनियर PI तुम्हाला कुठले शब्द वापरले?
त्या
ज्या वेळेस आमची भगिनी सिनियर PIकडे न्याय मागायला गेली होती की साहेब तुम्ही आम्हाला न्याय द्या, माझी तुम्ही दखल घ्या, माझं म्हणणं ऐकून घ्या, नाहीतर मी इथे तुमच्या इथे आत्महत्या करेल.
आत्महत्या करेल,
तर त्या सिनियर PIची बोलण्याची भाषा अशी होती की जा तू मर, तुला काय करायचंय ते मर मर, मला घेणं देणं नाहीये.
मर.
तुम्ही तुमच्या घरातल्या आया बहिणीशी असेच बोलता का माननीय महोदय सिनियर PI साहेब?
बरोबर आहे.
तुम्ही असंच बोलणार का? तुमच्याकडे जर कुणी दखल मागायला आलं, हे नको ग, पोलिसाची व्हिडिओ दाखवा ना, पोलिसाची व्हिडिओ दाखवा सांगतोय तर. हे बघा, हे त्यांचे असं PSIचं बोलणं आहे. हे जर खाकीमध्ये असलेल्या लोकांची जर भाषा असेल, ज्या ठिकाणी आम्ही न्याय मागणाऱ्या व्यवस्थेला जर आम्ही न्याय मागणाऱ्या न्याय देणाऱ्या व्यवस्थेला जर आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करतोय तर तिकडनं आम्हाला उत्तर काय ते की जा मर. तुमच्या घरातल्या महिलेशी तुम्ही असं संवाद करता का सिनियर महोदय?
हम्म.
आमच्या एकट्या भगिनीला बघून तुम्ही तिच्यावरती अन्याय अत्याचार करताय सिनियर महोदय. अजिबात आंबेडकरी चळवळीचे लोक हा अन्याय अत्याचार सहन करून घेणार नाही, अजिबात सहन करून घेणार नाही.
नाही घेणार.
आमच्या जोपर्यंत ह्या चार मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भगिनीसोबत असू. आमची भगिनी ह्या ठिकाणी उपोषणाला ठामपणे राहील. आमची प्रमुख मागणी असणार आहे की कलम 153A, कलम 292A, 505, 506, 354 अनुसूचित जाती जमातीतल्या जेवढ्या जास्त जास्त अटकेपुरत्या ज्या जास्त जास्त कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत त्या संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अत्याचार.
दुसरी गोष्ट, संविधानिक पदावरती असलेल्या वर्दीचा गैरवापर करणाऱ्या सिनियर PIना देखील सहआरोपी केला पाहिजे. सहआरोपी का?
जर तुम्ही ह्यापूर्वी जर आमच्या भगिनीचं म्हणणं ऐकून घेतलं असतं तर कदाचित हे वाद झाला नसता.
नसता झाला.
वाद निर्माण करून घेण्याचा सगळ्यात मोठा हा जर असेल तर कोपरी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Vishwakarma आहेत, हे मी ठामपणे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
कर
त्यांना देखील सह आरोपी केला पाहिजे ॲट्रोसिटी अंतर्गत आणि त्यांना निलंबित केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या भगिनींच्या मुलीवरती ज्या ठिकाणी मुलांवरती जे किरकोळ गुन्हे आहेत, अरे एखाद्याच्या मुलाच्या जर आईला मारल्यानंतर मुलगा जाणारच ना, त्या मुलांवरती तुम्ही 307 सारखा गुन्हा दाखल करताय.
मुलं मुलं
जे शिकलेले पोरं आहेत, 20 वर्षाचा 24 वर्षाचा, त्यांचं आयुष्य तुम्ही गुन्हेगारीमध्ये घालवताय. त्या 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 लोकांवरती पण जे 307 सारखा गंभीर गुन्हा खोटा टाकलेला आहे तो देखील मागे घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, जे ॲट्रोसिटी गुन्ह्याअंतर्गत व विविध गुन्ह्याअंतर्गत त्यांना FIR दाखल केली आहे त्यांना तत्काळ अटक केलं पाहिजे, त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, ह्या आमच्या मागणी असणार आहेत. जोपर्यंत आमच्या मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमची भगिनी ह्या ठिकाणी आमरण उपोषण करेल आणि तिच्यासोबत आमच्या समाजातील ठाण्यातील अनेक चळवळीचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत आणि समाज म्हणून आम्ही देखील ह्या ठिकाणी आहोत.
आपण आंदोलनाला बसल्यानंतर प्रशासनातील कुठला अधिकारी आपल्याला भेटण्यासाठी आला का?
नाही, अजूनपर्यंत कोणीच आलं नाही आहे आपल्याला भेटायला.
नाही नाही अजून.
हे जो गुन्हेगार आहेत त्यांना हाताशी घेऊन हे काम करतात आणि त्यांना राजकीय दबाव आहे असं वाटतंय का आपल्याला?
हा, हाय हाय हाय.
वाटतं नाही, माझा आरोप आहे सिनियर PI समोरच्यांकडून पैसे घेऊनच, कारण जेव्हा पैसे घेतल्यानंतर खाकीवरच्या खिशामध्ये पैसे आल्यानंतर तो दादागिरी करतो. आता तुम्हाला सांगतो, मी ठाण्यावर रिक्षाने येताना इथे भगवान गायकवाड पोलीस हवालदार आहे, रिक्षावाल्याची एवढी त्याची गुरमोरी आहे, रिक्षावाल्याची कॉलर पकडली, व्हिडिओ आहेत माझ्याकडे, रिक्षावाल्याची कॉलर पकडली आणि त्याला बोलतो जज साहेब येतात. जज साहेब पण माणूस आहे, जज साहेब कधी आहे? त्या खुर्चीवर बसल्यावर. गाडीमध्ये कोण नाही, गाडीमध्ये आमचा सर्वसामान्य माणूस आहे आणि आम्ही टॅक्स भरतो तेव्हा तुमचा पगार होतो. म्हणून त्या गायकवाड पण माझे व्हिडिओ आहेत, मी डुंबरे सरांची अपॉइंटमेंट घेणार आहे आणि त्या गायकवाड पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. व्हिडिओ आहेत आमच्याकडे, व्हिडिओ दाखवा, दाखवा व्हिडिओ, व्हिडिओ आहेत आमच्याकडे की रिक्षावाल्यांची कॉलर पकडतो एक हवालदार.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ठाणे शहरातील जेवढ्या पोलीस सर्व हे कायदा सुव्यवस्था बिघडवायचं काम करतायत का?
ठाणे शहरातलेच नाही, पूर्ण महाराष्ट्र, मी मुंबई घाटकोपरमधून येतो, पूर्ण महाराष्ट्रामधून
हो हो. ते
व्हिडिओ काढली त्यांनी.
हे पोलीस एवढी मुरगळी दाखवतात की त्यांना वाटतं की आम्ही डुमरे आहे, मुंबईला देवेन भारती आम्हीच आहे, असे पोलीस आमच्याबरोबर वागतात.
हे हे पण लावलं
मी स्वतः पत्रकार आहे आणि मी एका राजकीय पक्षाचा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आहे, तरी माझ्याबरोबर पोलीस असे वागतात, माझ्यावर खोटे केस घेतात. मी ठाणे जेलमध्ये होतो, जसं मी सरकारी जेवण जगलो जेवतो तसं या गुरमोरे आणि कोपरीच्या सिनियर जे आहे तिथं जेलमध्ये त्याची रवानगी करा.
आपली मागणी पूर्ण झाली नाही तर आपण यापुढे काय पाऊल उचलणार?
मागणी जर आमची पूर्ण झाली नाही, शोभाताईने फक्त एक पंथी लावलेली आहे, फक्त दिवा लावलाय, या दिवाचे रूपांतर अग्नीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही बोला.
आणि मी बाजूला आपला कलेक्टर साहेब आहेत, जिल्हाधिकारी, यांच्याकडून मला खूप अपेक्षा असते, कारण जेव्हा पण पोलीस आमच्यावर अन्याय करतात तेव्हा आपलं माध्यम असतं जिल्हाधिकारी, कलेक्टर. जिल्हाधिकारी साहेब, तुमच्याकडनं खूप आमची अपेक्षा आहे की या सिनियर पीआर त्वरित कारवाई करावी. आणि जो तांबे आहे आणि ते आमच्या ताईसाहेब आहेत, त्यांना सिनियर पीआय काय बोलतो माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला संताप येईल की तू कुठे राहते, तुझा रेकॉर्ड काय आहे आणि तुझ्यावर पण गुन्हा दाखल करेल. ही सिनियर पीआयची भाषा आहे. आईने ताई आहेत, या यांच्या बहीण आहेत, भगिनी आहेत, खोपरीमध्ये राहतात. ही सर्व कोपरीची मंडळी आहे. या कनुताई भाईंदरवरून आले, मी घाटकोपरवरून आलोय. माझं फ्लाईट होता दिल्लीला जायचं, पण शोभाताईंचा जो व्हिडिओ ऐकला मी कॅन्सल केला, कारण ह्या माझ्या अनेक कमीत कमी 10-15 वर्षापासून माझ्याबरोबर समाजसेवा करतायत. तर माननीय न्यायदेवतांनी त्यांच्या मुलाला जामीन दिला आहे, पोलिसांनी जामीन दिला नाही, पण सिनियर PI Kopri police ठाण्याचे एवढी मुरगुरी आहे त्यांची, एवढी खाकी वर्दीचे, मी तर बोलतो खाकी वर्दीचा हा गुंड आहे का माणूस. आणि अशी डुमरे सरांना मी प्रश्न करतो की पहिला या सिनियर पीआयला निलंबित करावा, कारण बुद्ध विहार हे आमचं नतमस्तक होण्याचं आमचं देवस्थान आहे, आमचं श्रद्धास्थान आहे. तिथे हे धंदेवाले हप्ते देऊन, पोलिसांना हप्ते देऊन हे इथं त्यांचे कपडे ठेवतात. आणि दुसरी गोष्ट मला महत्वाचं सांगायचं आहे की 2 महिने झाले असतील का 1 महिना झाला असेल, विरोधकांवर गुन्हे दाखल केले पण विरोधकांना अजून अटक केली नाही. पण इथं तत्परता पोलीस लगेच दाखवतात. शोभाताई गायकवाडच्या मुलाला पोलीस तत्पर अटक करतात. पोलीस आवरात कधी पण 2 वाजता त्यांच्या घरात येणार, तुमची मुलं कुठे आहेत, का आम्ही आतंकवादी आहे काय? म्हणून मी डुमरे सरांना आणि हिंदुत्वाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्याकडे गृहमंत्री आहेत, माझे मित्र योगेश दादा कदम गृहराज्यमंत्री आणि माझे भरतशेठ गोगावले साहेब, यांना विनंती करतो की आपण या पोलीस अधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करून, नुसतं निलंबित नाही करायचं, याला जेलमध्ये रवानगी होऊन दे. जसं आमच्यावर खोटे गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्ही सरकारी जेवण जेवतो, तसं या माणसाला सरकारी जेवण जगलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शोभाताईंनी सांगितलं नाही, पण शोभाताईंबरोबर मी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की शोभाताईंना त्यांनी असे शब्द वापरले, व्हिडिओ तुम्हाला पाठवतो सर्व माझे पत्रकार बंधूंना, की आम्ही तुम्हाला शिवत नाही, आम्ही तुम्हाला तुच्छ मानतो. या माणसावर त्वरित गुन्हा दाखल करून याची रवानगी जेलमध्ये झाली पाहिजे. ही माझ्या पक्षाची मागणी आहे.
ते यांनी बोलले ना, ते माणसांनी बोलले, जेंट्स लोकांनी.
सकल हिंदवी स्वराज्य सेना ही माझी मागणी आहे. मी पुण्याला आणि दिल्लीला जाणार होतो, पण शोभाताईंचा तो व्हिडिओ ऐकला सिनियर पीचा, स्वतःच्या बायको बरोबर या सिनियर पी वागत नसल तसा माझ्या भगिनी बरोबर बघला.
नाही ना, ते
जसं माझ्या साईने ते सांगितलं की शोभाताई एकटी नाही आहे, शोभाताई, आता मी इथं एवढे दिसतोय, पण जर आजचा दिवस गेला आणि उद्या दिवस उजाडला तर इथं हजार माणसं आम्ही उभे करू आणि कायदा सुव्यवस्था बिघडली तर त्याला स्वतः कोपरी पोलीस स्टेशनचा सिनियर PI Virkar असेल, हे मी आज सांगतो.
केलं नाही तर उद्याचं पाऊल काय असेल?
उद्याचं पाऊल काय, हेच इथे उपोषणाला बसले, जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथेच बसून राहणार.
जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत शोभाताई ह्या ठिकाणी उपोषणाला राहतील, आमरण उपोषण करतील आणि आमरण उपोषणाच्या दरम्यामध्ये त्यांच्या शारीरिक जीवित काही हानी झाली तर त्याला पुरेपूर जबाबदार कोपरी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Mahashri Vishwakarma असतील, हे मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतोय की तत्काळ आमच्या भगिनीच्या मागण्या शक्य होईल तिथपर्यंत पूर्ण कराव्या, अन्यथा आमच्या भगिनीला जो काही शारीरिक मानसिक त्रास झाला त्याला पुरेपूर जबाबदार कोपरी पोलीस स्टेशनचे सिनियर PI असतील. आणि पुढील जे काय आक्रमक आंबेडकरी चळवळी माध्यमातून जी काय आक्रमक भूमिका होईल, कायदा सुव्यवस्था बिघडेल, त्याला देखील पुरेपूर जबाबदार कोपरी सिनियर PIचे विश्वकर असतील, हे देखील मी आपल्या माध्यमातून ह्या ठिकाणी सांगू इच्छितो.